नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अमृत दोन या योजनेतून सदलगा येथील एकविरा मंदिरासमोरील तळ्याचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. यासाठी निधी मंजूर झाला असून त्याची क्रिया योजना तयार करून निविदा काढून अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले यांनी दिली. चन्नम्मा सर्कल ते यल्लमा मंदिराच्या मागेपर्यंतच्या रस्त्यावर यावर्षीची बेडकीहाळकडे होणारी ऊस वाहतूक बॅरिकेड्सने बंद करून ती अग्निशमक दलासमोरून बसव सर्कलमधून व्हावी. रायबागकडूनही येणारा ऊस वाहतूक मुत्तलकोडी नेज क्रॉस नेजकडून मोठ्या रस्त्यावरून करण्याच्या सूचना मांडण्यात आल्या. नगरपालिकेच्या जागेवर असलेले अतिक्रमण या विषयावर चर्चा रंगली. घरोघरी पाणीपुरवठा संदर्भात पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी मीटर बिल आकारणीबाबत चर्चा झाली. अन्यही विषयांवर चर्चा होऊन सभा खेळीमेळीच्या वातावरणात झाली. यावेळी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, उपनगराध्यक्षा विजयलक्ष्मी नवले यांच्यासह नगरसेवक राजश्री अनुरे, उदय बदनिकाई, अभिजित पाटील, मालुताई भेंडवाडे, अताउल्ला मुजावर, लक्ष्मीकांत हलपनावर, आनंद पाटील, सतीश पाटील, लक्ष्मी निडगुंदे, भीमराव माळगे, रवी गोसावी, प्रशांत करंगळे, रिहाना संधी, शकुंतला कुंभार, बसवराज हणबर, हेमंत शिंगे, सुगंधा वाळके, लक्ष्मीबाई समागार आणि सरकारी नामनिर्देशित सदस्यांपैकी रमजान गौंडी, मल्लप्पा वाळके, संतोष नवले आणि विजय पाटील आदी उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.